नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत वडापाव। तर वडापाव बघा आता तसा महाराष्ट्रातच काय सर्वीकडे आपल्याला मिळतो तो आणि सर्वजण आवडीने खातात। तर त्यासाठी बघा आपण हे उकडलेले बटाटे घेतलेले आहे वडापाव करण्यासाठी। वड्यासाठी आपण काय घेतलेलं आहे तर इथे आधी हे बटाटे उकडून घेतलेले आहे। तर हे छोटे छोटे बटाटे आपण पाच सहा घेतलेले आहे। तर आता हे आपण आधी काय करणार आहोत, थोडंसं चुरून घेऊ आधी हाताने। आधी आपण भाजी बनवून घेऊ जे आपल्याला स्टफिंगसाठी लागते ती। तर अशा प्रकारे हे बघा थोडंसं असे जाडसर असं ठेवायचं आपल्याला हाताने चुरून। वड्यामध्ये खाताना अशा प्रकारे छान लागतात। एकदम बारीक केलं म्हणजे तसं न करता अशा प्रकारे केलं म्हणजे वडा अगदी छान लागतो। तर इथे आपण हे बटाटे अशा प्रकारे चुरून घेतलेले आहे आणि आता आपण ही भाजी बनवून घेणार आहोत। तर भाजी बनवण्यासाठी बघा आपण आधी ठेचा बनवून घेणार आहोत। तर त्यासाठी या मिरच्या घेतलेल्या आहे आपण चार ते पाच, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे। आता हे आपण जाडं भरडं असं ठेचा बनवून घेणार आहोत। हे बघा अशा प्रकारे आपण हा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो काढून घेऊ आपण। तर आता आपण आधी भाजी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा कढई तापायला ठेवलेली आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण या भाजीला आपल्याला तेल जास्त नको आहे म्हणून अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण, हिंग घालू. इथे हा ठेचा, तर ठेचा परतून घेऊ आपण, कच्चेपणा निघाला पाहिजे आपल्या ठेच्याचा. हा शोप घालू ही. तर ही थोडीशी शोप आपण कुटून घेतलेली आहे. शोपशिवाय आपला वडा हा पूर्ण होणार नाही, कारण शोप ही वड्यामध्ये पाहिजेच आपल्या, खाताना अगदी छान लागते आणि चव वड्याची खूप छान सुंदर अशी लागते. म्हणून ही, कारण माझ्या सासूबाई या टाकायच्या शोप कचोरीमध्ये, वड्यामध्ये. आणि कढीपत्ता, तर इथे मी कढीपत्तासुद्धा असा बघा तुकडे करून घालते आहे. हळद घालू, धनापूड घालू, थोडी मीठ घालू. इथे आपला मसाला छान परतला गेलेला आहे, त्यामध्ये आपण हे बटाटे घालणार आहोत. आणि आपल्याला वाफ वगैरे आणायची नाही आहे, फक्त मिक्स करून थोडंसं अगदी गरम, थोडंसं गरम करायचं आहे. म्हणजे जे सर्व मसाले आहे ना आपलं जे टाकलेले आहे ते मीठ वगैरे सर्व आपलं व्यवस्थित छान यामध्ये मुरेल, म्हणजे मिक्स झालं पाहिजे बुवा. आता घालू कोथिंबीर. आणि आता बघा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आणि मसाले वगैरे छान. आणि आता ही भाजी आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे कोटिंगसाठी बॅटर बनवून घेणार आहोत. भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे थंड होण्यासाठी. इथे घेतलं आहे बघा आपण डाळीचं पीठ एक वाटी, त्यात घालू आपण हळद थोडीशी, मीठ घालू चवीनुसार, अगदी एक चिमूट सोडा घेतलेला आहे. आणि हे पीठ जे आहे ना ते आपण चाळून घेतलेलं आहे, कारण चाळून घेतल्याने गाठी होत नाही. कारण पावसाळ्याच्या आधीच तर ते ओलसरपणा येतो, म्हणजे ओल वातावरणामध्ये थंडावा असतो, त्यामुळे पिठामध्ये असे गाठी जास्त प्रमाणात होऊ शकता. म्हणून आपण केव्हाही काही करताना असं चाळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाही. आणि आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपण बॅटर बनवून घेणार आहोत अशा प्रकारे. तर हे बघा आपण थोडंसं अजून अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि आता छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. अगदीच पातळही नको आणि अगदीच घट्टही नको, या अंदाजाने आपल्याला छान पीठ मळून म्हणजे बॅटर बनवून करायचं तयार करायचं आहे. हे बघा. आणि आता आपण हे बॅटर थोडं साईडला ठेवू. आणि आता हे जी भाजी आहे आपली त्याचे गोळे बनवून घेऊ आपण. भाजी पूर्णपणे अशी गार झालेली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊ फक्त आपण. नाही कुठे वाटलं एकदमच छान जास्त मोठा असला बटाट्याचा तुकडा तर तो चुरून घ्यायचा आपण असं मिक्स करताना. तर आता ही भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गोळे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला लहान मोठे साईजचे कसे पाहिजे त्या अंदाजाने आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आणि एक बघा अशा प्रकारे एखादे कसं आहे गोल बनवा किंवा तुम्ही असे चपटेसुद्धा बनवू शकता थोडेसे अशा प्रकारे, तुम्हाला जसे पाहिजे तसे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. तर आता आपण वडे तळून घेणार आहोत. थोडंसं बॅटरमध्ये पाणी घालू आपण, कारण ते घट्ट आहे. तर हे बघा अगदी मस्त असं बॅटर आपल्याला अशा पद्धतीने पाहिजे आहे. आणि इथे आपण तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. इथे तेल तापलेलं आहे आपलं. तर आता आपण वडे तळून घेणार आहोत. त्यासाठी बघा हा एक गोळा आपण पिठामध्ये घालणार आहोत आणि असं थोडंसं कोट करून घेणार आहोत वरतून. बघा हाताने करण्यापेक्षा असं चमच्याने व्यवस्थित असं. आणि आता अलगद असं उचलायचं आहे आपल्याला, हे बघा. आणि आता आपण वडा सोडणार आहोत तेलामध्ये. मला दोघं एकदम दाखवता जमत नाही, कारण ओटा खूपच माझा लहान असल्यामुळे थोडंसं मला अडचण येते. तेल अगदी कडकडीत छान तापवलेलं आहे आपण. आणि अशाच प्रकारे छान एक एक वडा आपण तेलामध्ये घालणार आहोत. हे बघा.
वड्या बनव बरोबर आपल्याला चटणीसुद्धा बनवायची आहे. आणि आता हे आधी टाकलेले आपण पलटून घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित छान तळून घ्यायचे आपल्याला. हाय फ्लेमवरच तळायचे आहे. तुम्ही जर गॅस कमी केला म्हणजे काय होईल, तेल पेतील ते आणि ते तेलकट काही आपल्याला म्हणजे जास्त तेलकट नको असतात प्रत्येकालाच, म्हणून असे व्यवस्थित छान हाय फ्लेमवरच छान तळून घ्यायचे आपल्याला. आणि हे भजे पडलेले आहेत आपले, ते आपल्याला चटणीला लागणारच आहे, ते काढून घेऊ आपण. असे कुरकुरीतच आपल्याला ते पाहिजे आहे. आणि छान असे तळून ते आता हलके फुलके असे झालेले आहेत आणि वरती मस्त आलेले आहेत ते बघा. आणि आता एक काढून घेऊ आपण. आणि आपल्याला चटणीसुद्धा बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला हे भजे आपण तर अशा प्रकारे आपण हे चमच्याने सोडायचे आहे आणि छान असे हाय फ्लेमवर आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे पलटी करून घेऊ आपण. अगदी मस्त लागते ही आपली लसणाची चटणी. तर आता हे भजे काढून घेणार आहोत आपण. इथे आपण चटणी बनवून घेणार आहोत. लसूण घेतलेला आहे आपण, तिखट, तर इथे काश्मीरी लाल तिखट आणि थोडंसं स्पायसी तिखट आपलं घरगुती घेतलेलं आहे. आणि आता हे भजे अगदी छान मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि आता थोडं मीठ घालू आपण, कारण आपल्या भज्यांमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि आता हे आपण चटणी तयार करून घेऊ. हे बघा चटणी झालेली आहे आपली तयार, अगदी मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आपली. आणि इथे घेतले आपण पाव. तर आता हे पाव जे आहे ते आपण थोडंसं मध्ये कट करून घेऊ. आता आमच्याकडे असे लहान साईजचेच मिळतात, त्याचाच आम्ही वापर करतो. बघा अशा प्रकारे हे चिरून घ्यायचं आहे आतून. आणि आता आपण पावाला थोडीशी ही हिरवी चटणी लावू. तर तुम्हाला चिंचेची चटणी लावायची, तुम्ही चिंचेची चटणीसुद्धा लावू शकता. तर हे बघा अशा प्रकारे अगदी थोडी थोडी हिरवी चटणी आपली ही ही लसणाची चटणी ती घालू आपण थोडी थोडी. आणि इथे बघा हा आपला बटाटा वडा. तर आता हे बघा अशा प्रकारे आपले छान तर अशाच प्रकारे दुसऱ्या पावलासुद्धा आपण चटणी लावून घेऊ. म्हणजे मस्त आपले पाववडे छान या चटणीने सुद्धा चविष्ट लागतात. म्हणून आपल्याला या दोघं तिघं चटण्या, चिंचेची चटणी असली तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपले वडापाव तयार झालेले आहेत. थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे. आता हा छोटे पाव असल्यामुळे काय होतं, थोडीशी अडचण येते त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायला. तर फुटला तरी काही हरकत नाही, कारण काय आहे थोडंसं ते प्रेस करूनच आपल्याला थोडंसं, किंवा तुम्ही चपटे बनवू शकता. थोडीशी वरून चटणी, ही सुकी चटणी आणि या मिरच्या. बघा, वड्याबरोबर मिरची पाहिजेच. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला वडापाव तयार झालेला आहे खाण्यासाठी. त्याचबरोबर ही चटणी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला वडापावचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.